आज या गुरुकुल कदम डॉक्टर कदम गुरुकुल सभागृहामध्ये पुणे जिल्हा परिषद पंचायत समिती इंदापूर शिक्षण विभाग व डॉक्टर कदम गुरुकुल परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने हे बावनवे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचा आज शुभारंभ होत आहे यासाठी उपस्थित असलेले सगळेच आमचे विद्यार्थी विद्यार्थिनी मुख्याध्यापक प्राचार्य शिक्षक शिक्षिकेतर कर कर्मचारी आणि कदम चा सर्वच स्टाफ या गुरुकुलाच्या प्राचार्या यांनी नुकताच पथभ शुकाला त्या माधुरीताई गोखले उपप्राचार्य ऋषी बासू या गुरुकुलचे प्रमुख डॉक्टर विवेक कदम आणि दत्ताई फराटकर खराद साहेब यादव सर ननोरे सर पांढरे सर संदीप जगताप सर आणि सगळेच आता मी सगळ्यांची नावं घेतात सगळे पत्रकार मीडियाचे सगळे प्रतिनिधी उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो आज आपल्या तालुक्यामध्ये तालुकास्तरीय तालुका हे विज्ञान प्रदर्शनामध्ये आपण सर्वांनी सहभाग घेतला सर्व तालुक्यातील सर्व शाळांनी सहभाग घेतला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे सर्वप्रथम आभार मानतो आणि आभार मानताना निश्चित प्रकारे या विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून निश्चित प्रकारे आता अनेक विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनींनी त्यांनी भाषण केली आणि भाषण करताना या या स्पर्धेतल्या विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून वक्तृत्व स्पर्धा असतील किंवा अशा ज्या ज्या इथं अनेक जे काय स्पर्धा होणार आहेत त्या स्पर्धेमध्ये अनेक विद्यार्थी विद्यार्थीनी भाग घेणार आहेत मला सर्व विद्यार्थी विद्यार्थ्यांना एकच मला सगळ्यांना सांगायचं की आयुष्यामध्ये निर्गंड कधी बाळगू नका कुणी आईच्या पोटातून जन्माला कुणी हाच कोणतरी होणार म्हणून कुणी येत नाही बघा नो शेवटी एक नेहमी लक्षात ठेवा या जगामध्ये कुठल्याही क्षेत्रामध्ये कष्ट घेतल्याशिवाय तुम्हाला सहजासाठी आयुष्यामध्ये काही मिळणार नाही कष्ट घ्यावा लागेल परिश्रम करावा लागेल अभ्यास करावा लागेल क्रीडा क्षेत्रामध्ये खेळावं लागेल खूप मेहनत घ्यावा लागेल काही तुम्हाला ही काही जादूची कांडी कुठली नाही की तुम्हाला सगळ्या गोष्टी आपोआप सगळ्या पडतील त्यामुळं कष्ट घ्या निर्गत बाळून नका इच्छाशक्ती प्रबळ ठेवा आयुष्यामध्ये आपण एक नेहमी लक्षात ठेवा इच्छाशक्ती प्रबळ मला हे करायचंय हे मी करणारच रच म्हणलं की तुम्हाला आपोआप मार्ग हे सापडणार आहे तो मला आपण सगळे ग्रामीण भागातले विद्यार्थी विद्यार्थी असतो आणि खरं तर काय होतं की आपल्याला थोडं वाटतं की मला हे जमल का माझ्याशी हे होईल का मला ते वाटेल कसं होईल का या बाबतीमध्ये मी तुम्हाला एवढं सांगतो की शेवटी आपण जर प्रयत्न केला तर नक्की त्यातनं काहीतरी मगाशी विद्यार्थ्यांनी सांगितलं की शेवटी आज आज ह्या विज्ञान प्रदर्शनामध्ये प्रदर्शनामध्ये नंबर पहिला येईल दुसरा हा भाग सोडून द्या या तुम्ही या सभागृहामध्ये या त्या क्षेत्रामध्ये आला तुम्ही अनेक गोष्टी पाहणार यातला तुम्हाला अनुभव येतील अनुभव येतील आणि कुठं तुम्हाला त्यातनं कुठं संधी प्राप्त होणार आहे किंवा त्या संधी तुम्हाला आपोआप कशी मिळत आणि त्या संधीचं कसं सोनं करता येईल हा तुमचा घरी जाताना हा विचार हा ऑटोमॅटिक बंधू विद्यार्थ्यांनो विद्यार्थ्यांना चालू होईल यासाठी खरंच मी कदम कदम डॉक्टर कदमसाहेब आज हिमाचलला असल्यामुळे नाही दोघं नवरा बायको त्यांचं त्या परिवाराचं पण त्या कुटुंबाचं पण निश्चित प्रकारे आभार मानतो की एक चांगल्या प्रकारचा हा हॉल आपल्या विद्यार्थ्यांनी मगाशी तर म्हटलं की आम्ही पहिल्यांदाच ऑडिटोरियम मध्ये बसलोय पहिल्यांदाच आम्ही भाषण नाही जे बाहेरचे विद्यार्थी विद्यार्थी आलेत शिक्षक आमच्या आहेत प्राचार्य त्यांचा कुठून एक अनुभव त्यांचं कुठून एक प्रेरणा या निमित्तानं आपल्या सगळ्यांना निश्चित प्रकारे मिळते त्यामुळे मगाशी अनेकांची भाषणं त्या विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून आपण पाहतो यात आपल्या जगामध्ये देशामध्ये विज्ञान आपल्याला आपण किती पुढे चाललेलो आहे त्यातनं आपल्याला नवीन नवीन गोष्टी नवीन नवीन शिकाय काय काय गोष्टी आपण पाहतो आपण सहज गाडीला जर आपण टाकलं की मला पुण्याला जायचंय तुम्ही पुण्यामध्ये किती वाजेपर्यंत पोहोचल तिथं आपल्याला कुठं ट्रॅफिक जॅम आहे हे पण नसतं आपल्याला बटन दाबल्यानंतर समजतं किंवा एखाद्या ठिकाणी जायचं आपल्याला एखादं समजा तुम्हाला कुठं सांगू तुम्हाला जायचं तर धन्यवाद डॉक्टर तुम्हाला धन्यवाद जायचं इथून तर कुठं ट्रॅफिक जाम आहे कुठं तुम्ही किती वेळात पोहोचताल हे तुम्हाला इथं बसून जागेवर बसून पाहिल्यानं तुम्हाला एक अंदाज घेता येतो कुठल्या रोडने ट्रॅफिक जाम आहे सांगायचं की हे शेवटी विज्ञान ह्या विज्ञानाच्या माध्यमातून असे अनेक नवीन नवीन यातलं एक तुम्हाला एक हे लेटेस्ट मी तुम्हाला मुद्दाहून सांगितलं त्यातनं अनेक आपल्याला ह्यातनं आपल्याला प्रयोग घ्यानं तुम्हाला शिकता येईल भविष्यामध्ये अनेक गोष्टी यामध्ये आपल्याला खूप प्रकारचे बदल हे घेणार आहेत आपण सर आपला मोबाईल जरी सेट केला तो मोबाईल मध्ये आपल्या नवीन नवीन गोष्टी कितीतरी रोजच्या रोज नवीन अपडेट किंवा शिकायला मिळत आहेत त्यामुळे या प्रदर्शनाच्या माध्यमातून मी तुम्हाला एवढं सांगेन की निश्चित उद्याच्या दृष्टिकोनातून तुम्हाला ह्याचा फायदा तुमच्या भावी ह्याच्यासाठी निश्चित प्रकारे होणार आहे त्याच ज्यांनी ज्यांनी चांगल्या प्रकारचे प्रयोग सादर केलेत किंवा त्यांना तर त्यांचं तर तुम्हाला त्यांचं जिल्हास्तरीय निवड होणार आहे जिल्हास्तरीय बंद सुद्धा राज्यस्तरीय निवड होणार आहे त्याचा उद्देश एकच आहे की आता कुठेतरी आयुष्यामध्ये आपल्याला नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळतानाच तुम्ही अनेक किती किती प्रयोग टोटल एकशे दहा प्रयोग त्यांना तुम्हाला नवीन नवीन काही गोष्टी सुद्धा निश्चित प्रकारे शिकायला मिळणार आहेत मला आज मी एवढंच तुम्हाला सगळ्यांना सांगतो की आज या निमित्ताला तुम्ही सगळेजण एकत्र आलेला आहे या प्रदर्शनाच्या माध्यमातून निश्चित प्रकारे तुम्हाला एक वेगळ्या प्रकारे तुमच्या विचाराला चालना एक तुम्हाला भविष्यामध्ये मिळणार आहे आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे शेवटी एक नेहमी लक्षात ठेवा आपण तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये हे करताना सकारात्मक राहा कुठल्या गोष्टींनी माझ्याशी हे होणारच नाही हे मला जमणारच नाही माझ्याशी हे होणार नाही असं कधी आयुष्यामध्ये कधी मनामध्ये असे विचारू नका सकारात्मक राहा पॉझिटिव्ह हो राहा आणि मला ह्या गोष्टी करायच्या हे मी गोष्टी करणार आहे हे गोर बाहो मला क्रेटर हो व्हायचंय हो व्हायचंय ठीक आहे उद्या कलेक्टर होत होंजिनियर व्हायचंय मला डॉक्टर व्हायचंय मला काहीतरी तुम्ही कुठेतरी अपेक्षा व्हायला मला हे व्हायचंय तुम्ही उद्दिष्ट ठेवा नाहीतर काय होतं आपण जर उद्दिष्ट ठेवून नाही तर आपल्याला ह्या गोष्टी मिळतात त्यामुळं नेहमी लक्षात ठेवा की कुठंतरी एक तुमचं मला हे व्हायचंय मला उद्योगपती व्हायचे मला चांगल्या प्रकारचं शेतकरी व्हायचे मला चांगल्या प्रकारचं वैज्ञान कुठेतरी हे व्हायचंय मला प्राचार्य व्हायचं मला काहीतरी हे ठेवा किंवा भविष्यामध्ये निश्चित प्रकारे आपण जर आपलं उद्दिष्ट आपण जर हे केलं तर भविष्य त्याचा आपल्याला त्याचा फायदा हे आपल्या जीवनामध्ये होतो आज मी तुमच्या सगळ्यांसमोर उभा हो आहे आज मी आमदार आहे मागच्या दोन अडीच वर्षापूर्वी मी मंत्री होतो माझ्या आयुष्यात मला कधी वाटलं नव्हतं मला वाटलं नव्हतं की मी राजकारणामध्ये येईल मी कधीतरी एका कारखान्याचा संचालक होईल त्याच कारखान्याचा चेअरमन होईल एखाद्या बँकेवरती संचालक होईल त्या बँकेचा चेअरमन होईल झेडपीचा अध्यक्ष होईल झेडपीचा सदस्य होईल झेडपीचा अध्यक्ष होईल आमदार होईल मंत्री होईल हे मला कधीही वाटलं नव्हतं आणि तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो माझ्या घरातलं कोणी ग्रामपंचायतीला सदस्य असतील तर कोणी सरपंच माझे सुद्धे होते कुणी झेडपीला नव्हते कोणी पंचायत समिती नव्हतं कोणी आमदार नव्हतं कोणी खासदार नव्हतं कोणी लोकं वाटून नव्हतं ते झालं ते मी झालो शेवटी मी जर कष्ट नाही घेतलं मी जर लोकांमध्ये नाही घेत माझ्या क्षेत्रामध्ये काय माझ्या क्षेत्रामध्ये मी जर लोकांमध्ये गेलो लोकांमध्ये जर नाही गेलो मी जर हे केलं पब्लिक आज खूप वेगळं आहे पब्लिक सगळं पाहत असतं शेवटी कुठली मग मी तुम्हाला सांगणार कष्ट मी माझ्या क्षेत्रामध्ये कष्ट घेतलं आज एवढ्या ठिकाणी सगळ्या ठिकाणी काम केलं काम करताना शेवटी आज तुम्ही तुम्हाला तुम्ही तुम्ही आज विद्यार्थी आहात तुम्हाला जी काही संधी मिळेल त्या संधीचं सोनं करायचं मी आज आमदार आहे मला माहिती आहे आमदार की पद काय ताब्रपट घेऊन कुणी जन्माला येत नाही काय कायमचं पद नसतं तुम्ही जर लोकात राहिला नाही लोकांना मदत केली नाही गरीब माणसाला मदत केली नाही गरीबांच्या सुखदुःखात तुम्ही राहिलं नाही ती पदं पण बाबांना कधी येतात आणि कधी निघून जातात हे पण कळत नाही तेव्हा नेहमी लक्षात ठेवा तुम्हाला जेवढं आपल्याकडून आपल्या या आयुष्यामध्ये या जीवनामध्ये जेवढं तुम्हाला शिकता येईल तुम्हाला जेवढे जे काही जे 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 संधी मिळतील त्या संधीचा उपयोग तुम्हाला कसा करता येईल आणि कसं करा आणि तुम्हाला लक्षात ठेवा या जगात आपल्या आई वडिलांपेक्षा या जगात मोठ आणि शिक्षक शिक्षक आपल्याला या जगात पुढील बाबाला मोठा नाही ने नेहमी लक्षात ठेवा आपले आई वडील हेच आपले गुरु आहेत हेच आपले आपल्या आपले वडील हेच आपले देव आहे आपली आई हीच आपली देवी त्यामुळे आपली आई वडिलां नेहमी आपल्या आई वडिलांच्या बाबतीमध्ये नेहमी लक्षात ठेवा त्या लोकांचा लोकांचा ह्या लोकांनी खूप तुमच्यासाठी कष्ट घेतलेले प्रत्येक आई वडिलांना वाटत आमच्या वाट्याला जे दुःख आलं आमच्या वाट्या आम्हाला जे कष्ट पडलं आम्ही जे मान अपमान सहन केले ते आमच्या मुलाच्या मुलीच्या वाटे लवले हीच प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते बाबांनो बाबा लोक तेव्हा त्यांचं मन कधीही दुखवू नका ते तुमच्यावरती राजा रुस्ती त्यामुळे कुठलाही त्यांचा स्वार्थ नसतो त्यांना वाटतं की माझा मुलगा मुलगी कुठेतरी मोठी व्हावी अधिकारी व्हावी कुठेतरी चांगल्या ठिकाणी व्यवसाय करावा कुठेतरी उद्योग करावा ही प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते तेव्हा या वडला, आई वडिलांची तुमच्या झुलक्यांची बहिणीची मोठ्या बहिणीची भावाची तुम्हाला जेवढी सेवा करता येईल या लोकांना जेवढी मदत करता येईल तेवढा करण्याचा प्रयत्न तुम्ही सर्वांनी तुमच्या आयुष्यामध्ये करा हे जीवन खूप सुंदर आहे हे जीवन ह्या आयुष्यामध्ये नेहमी लक्षात ठेवा आपल्याकडून जेवढा लोकांना आनंद देता येईल पुढच्या माणसाला जेवढा आनंद देता येईल तेवढा देण्याचा प्रयत्न आपण सगळेजण करूया आनंद हा गोलगोल आनंद जेवढा आपण पुढच्या माणसाला देऊ तोच आनंद उलटा धापट आपल्यानं आपल्या कुटुंबाला मिळाल्याशिवाय राहत नाही त्यामुळे आनंद द्या आणि आनंद घ्या त्यामुळे बाबा ह्या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा आणि काही गोष्टीमध्ये लोकांना बरं वाटतं तुम्हाला काय वाटतं आमचं आम्ही सकाळी उठलोय विज्ञान प्रदर्शन शाळा वगैरे कटकट टक्त काही नाही या जीवित सगळ्यांना टक्कल कट आहे सगळ्याला टक्कल आहे तुम्हाला वाटलं असेल सरांचं काय ते गडशिक्षण मॅडमचं काय नवी बरंय ते कदम डॉक्टरांचं तर काय ने जोरात आहे आमदार तर काहीच वरात आहे बाबाहे वाजलं वगैरे काय ते बँड <laughs> वगैरे वाजला वगैरे अरे बाबा मग काय सांगू तुम्हाला तुमच्या सगळ्यांचं जरी एकत्र केलं ना दुःख तरी माझं दुःख जास्त आहे शेवटी कुठल्या गोष्टी या गोष्टी काय सांगायच्या नाही प्रत्येकाला त्रास आहे प्रत्येकाला संकट आहे प्रत्येकाला असेल उग दिसत नसत म्हणून जग आवाज आवाज <laughs> म्हणून जग त्यामुळे <laughs> नेहमी आनंदी राहा आपण म्हणायचं माझंच लय चांगले हे आपल्याला वाटतं दुसऱ्याचं चांगलं म्हणण्यापेक्षा माझंच लय चांगलंय माझीच लय चांगले माझेच वडील लय चांगले माझे शिक्षक लय चांगले माझी शिक्षिकाला चांगले असा नेहमी विचार करा त्यामुळं लय पुढचं बघून गाण्या गुड्या लय लय बरे मैत्रीणचं काय असतं ही मैत्रीण चांगली हिचा एंट्रेस चांगला तिचा एंट्रेस चांगला हि जी केस लय लांब हे लांब काय ला, ला, नसत <laughs> <laughs> त्यामुळं सगळ्यांचं सगळ्यांचं सारखंच असते रे बाबा नो प्रत्येकाच्या परी या जगामध्ये सुख पण आहे आणि दुःख पण आहे त्यामुळे या सगळ्या दोन्ही बाजूच्या गोष्टी त्यामुळे आनंदी राहा हसत राहा आपल्याकडून जेवढं पुढच्या चांगलं करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न आपण सर्वजण करूया आज विज्ञान प्रदर्शन आहे या प्रदर्शनाच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारचे असे प्रयोग करूया की राज्यामध्ये माझा इंदापूर तालुका माझ्या इंदापूर तालुक्याचे विद्यार्थी केला प्रयोग हा राज्यामध्ये एक नंबर राहायला पाहिजे अशा प्रकारच्या निश्चित प्रकारे तुम्हाला सर्वांना शुभेच्छा ज्यादा काय बोलत नाही परत नंतर आपण भेटू पण मला बरं वाटलं आज मी पण पहिल्यांदाच या कदम साहेबांची डॉक्टरांची खूप दिवसाची इच्छा होती मामा तुम्ही आलं पाहिजे ही सगळी नवर सर यादव सरांचं मला खूप व्हायचं पण पहिल्यांदा तुमच्यामुळं विज्ञान प्रदर्शनामुळं कदाचित तुमच्यामुळे मला इथं येण्याचा योग आला आणि आज असंच आपण सगळेजण एकत्र राहूया हसत राहूया आणि आजच्या प्रदर्शनामध्ये आपली ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला आणि ज्यांचा ज्यांचा नंबर लागणार आहे त्यांनाही शुभेच्छा ज्याचा नंबर मिळाला थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद बाबा आपले हे शब्द लाभ मोहनाचे असतील या सर्व विद्यार्थ्यांना नक्कीच मार्ग दाखवत राहतील आणि या मंचावरून मला आपल्याला आश्वासन द्यायचं आता तुम्ही जी अपेक्षा व्यक्त केली की इंदापूर तालुक्याचं नाव सतत देशात हे विद्यार्थी नक्कीच पुढे करतील अशी अपेक्षा आणि मी तुम्हाला या मंचावरून असं आश्वासनही देतो कि याद दर्दन में दे की या विद्यार्थ्यांमध्ये तेवढा नक्कीच की ते तुमचा हा विश्वास काय करण्यात येईल या प्रदर्शनामध्ये सहभागी झालेले जे सर्व विद्यार्थी आहेत त्यांनी आपापल्या प्रयोगाची जागा घ्यायची आहे त्यांनी नवीन बिल्डिंग